नमस्कार मंडळी, चला तर आज आपण चिक्कीची जरा वेगळ्या पद्धतीची भाजी पाहतोय. उपवासासाठी ही भाजी तुम्ही जर बनवली ना तर तुम्ही उपवासात अगदी नऊ दिवसात चार पाच वेळा तरी ही भाजी बनवाल, इतकी सुंदर अशी भाजी तयार होते. तर सर्वात पहिले तर आपल्याला ही चक्की जी आहे ना ती व्यवस्थित अशी छोटी छोटी कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही चक्की जी आहे ना ते कट करून घेऊया. तर सर्व चक्की एकसारखी आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. इथे सर्व चिक्की जी आहे ना ती बारीक अशी कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी चक्की स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, म्हणजे त्यावरती लागलेली घाणगुण निघून जाते. त्यानंतर इकडे आपण उकळायला पाणी ठेवलं होतं, त्याला अगदी खळखळून उकळी आली की त्यामध्ये आपल्याला ही चिक्की टाकून घ्यायची आहे. आता ही चिक्की अगदी पाच मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर एकदा अशा पद्धतीने त्याला मिक्स करायचं आणि पाच मिनिटे झाकण ठेवून ही चिक्की आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही चिक्कीची भाजी आहे ना तुम्ही अनेक प्रकारे खाल्ली देखील असेल, पण अशा प्रकारे कधीच खाल्ली नसेल, तर त्यामुळे व्हिडिओ ना अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा, आपण इथे चिक्की जी आहे ना ती चांगली शिजवून घेतलेली आहे. अगदी पाच मिनिटामध्ये चिक्की शिजलेली आहे. खूप गाळ करू नका, अगदी नॉर्मल ऐंशी टक्के आपल्याला इथे सत्तर ते ऐंशी टक्के चिक्की जी आहे ना ते शिजवून घ्यायची आहे. खूप जर गाळ केला ना तर मग मात्र तुमची भाजी चुकू शकते. तर पहा, इथे चिक्की अगदी परफेक्ट आपण शिजवून घेतलेली आहे. आता इथे मी शेंगदाण्याचा कूट काढलेल्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालून बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. यामध्ये शेंगदाण्याचं तेल घालून घेऊया. तर उपवासाला शेंगदाण्याचंच तेल चालतं, तुमच्या इकडे जे चालत असेल ते तेल तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला इथे आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचं आणि बनवून घेतलेली मिरचीची चटणी जी आहे ना ती यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला उपवासाला भाजी बनवायची म्हटलं की यामध्ये बाकी काहीच चालत नाही, त्यामुळे फक्त बारीक केलेली मिरचीच इथे मी घालून घेतलेली आहे. चिक्कीमध्ये गोडपणा असल्यामुळे मिरचीचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे, पण तुम्हाला खूप तिखट खायला आवडत नसेल तर थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण शिजवून घेतलेली चिक्की यामध्ये घालायची. नंतर ना आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. एखाद दीड मिनिटासाठी आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर एखादा दीड मिनिटासाठी आपण या मिरचीमध्ये या चिक्कीला छान असं परतवून घेऊया. खरंच खूप लुसलुशीत अशी भाजी तयार होते. खरं तर म्हणजे ही भाजी पाहताना उपवाससुद्धा विसरून जाताल, इतकी सुंदर ही भाजी तयार होते. तर पहा, थोड्या वेळासाठी आपण असंच याला परतवून घेऊया. हो, तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ बघत असाल आणि आणखीन तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच करून घ्या. तसेच जर चॅनलला वरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. इथे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर असा दोन चमचे कूट घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. आता तुम्हाला कूट खायला आवडत नसेल तर थोडं कमी प्रमाणात टाका आणि जर खूप भाजीत कूट आवडत असेल तर थोडं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. आता आपल्याला ही भाजी जी आहे ना ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
सुंदर मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आपण अगोदरच चिक्की शिजवून घेतल्यामुळे अगदी आपलं काम सोपं झालं आणि झटपट ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर लुसलुशीत आपली भाजी तयार झालेली आहे. ही उपवासाच्या भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. तसेच तुम्हाला या दसमीच्या पिठाची रेसिपी जर पाहिजे असेल ना तीसुद्धा चॅनलवरती अपलोड आहे, ते तीसुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि पाहू शकता. तर मी तुम्हाला ही दसमीची पूर्ण भाजणी कशी तयार करायची, किती प्रमाणात घ्यायचं हे सुद्धा चॅनलवरती व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे, तिथे जाऊन तुम्ही याची डिटेल रेसिपी पहा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.